खुशी, खुशी, काय करतेस ग?
काय नाही ग आई, बसले अशीच रील्स बघते.
बसण्यापेक्षा ना हे घे संविधानाचं पुस्तक आणि संविधान वाच.
अगं आई, हे एवढं मोठं पुस्तक मी कधी वाचू? मला खूप कंटाळा येतो.
संविधान वाचलं नाही तर आपले हक्क कसे कळणार आणि त्यामध्ये कलमा काय ते आपल्याला कशा कळणार? आजकालच्या जमान्यामध्ये संविधान वाचायला कोणाला आवडत नाही आणि कोणाकडे वेळही नाही, परंतु संविधान वाचणं हे खूप गरजेचं.
पण रील्स बघायला तर सगळ्यांनाच आवडतं, त्यामुळे आपली युवा संस्था घेऊन येत आहे लोक उतारा प्रोडक्शन प्रस्तुत the voice of article नावाची एक अनोखी शॉर्ट व्हिडिओ स्पर्धा.
तीन राऊंड्समध्ये होणाऱ्या या स्पर्धेमध्ये आपल्याला संविधानातील काही आर्टिकल्स दिले जातील. त्यापैकी एका आर्टिकल्सवर एक आकर्षक शॉर्ट व्हिडिओ बनवायचा आहे.
विजेत्यांना डेलचा लॅपटॉप, सोनीचा camera, iPhone fifteen, vlogging kit, gift voucher अशी लाखोंची बक्षिसे मिळणार आहेत.
शिवाय या स्पर्धेत भाग घेणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला आयोजकाकडून एक भेटवस्तू देखील मिळणार आहे.
मग वाट कसली बघताय? लगेच जा आणि नोंदणी करा. अधिक माहितीसाठी the voice of article या इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम, जय संविधान.
जय भीम, जय संविधान.